भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त आज 15 ऑक्टोबर रोजी राज्यभर वाचना प्रेरणा दिन साजरा करण्यात येतो. वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि समाजात वाचन संस्कृती वाढावी या उद्देशाने हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. या निमित्ताने कर्जत शहरातल्या लक्ष्मीकांत सार्वजनिक वाचनालय यांच्या वतीने विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अभिनव ज्ञान मंदिर संस्थेच्या शिशु मंदिर शाळेचे इयत्ता चौथीतील सुमारे 150 विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले. विद्यार्थ्यांना वाचनालयाची माहिती देऊन वाचनाची आवड निर्माण करण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. कार्यक्रमात वाचनालयाचे व्यवस्थापक रामदास गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की सुट्टीच्या दिवशी किंवा मोकळ्या वेळेत पालकांसोबत वाचनालयात या, वृत्तपत्रांमधल्या बातम्या वाचा, पुस्तकांचा अभ्यास करा. यामुळे तुमचं ज्ञान वाढेल आणि भविष्य उज्ज्वल होईल. यावेळी मुख्याध्यापिका स्मिता निमकर, शाळेतील शिक्षिका तसंच वाचनालयाचे कार्यकर्ते उपस्थित होते. तसंच दुपारी वाचनालयाच्या वतीने आयोजित केलेल्या सोनाली चव्हाण शिक्षिका यांच्या व्याख्यानात त्यांनी नागरिकांना वाचनाविषयी प्रेरणादायी व्याख्यान दिलं. या उपक्रमामुळे कर्जत शहरात वाचन संस्कृतीचा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला असून लहान वयातच वाचनाची सवय लागावी असा हेतू यशस्वी झालाय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.